मावळा, उमेश पवार, दोन शाहीर माझ्यासमोर बसलेले आहेत. सगळा इतिहास आपल्या शाहिरीतून लोकांच्या समोर उभा करणार आहे. आणि ही सगळी तरुण मंडळी मला 90% तरुण दिसत आहे. मला फार आशादायी गोष्ट आहे की या मुलांना शाहू महाराज विषयी आदर आहे, प्रेम आहे, काहीतरी नवीन आपणाला ऐकायला पाहिजे असं वाटतं, वाचायला पाहिजे असं वाटतं. एवढी सगळी मंडळी मी तुमचं प्रातिनिधिक कौतुक करतो, तुम्ही आणि तुमचे सहकारी सगळी मंडळी. पण कसे काय तुम्ही एवढे लोक जमवले? आणि तरुण पोरं म्हणजे आता अलीकडं वेगळ्या वेगळ्या वाटेनं जात आहेत आणि तुम्ही सगळी मंडळी ही शाहू प्रेमाने एकत्र आणली. फार मोठी गोष्ट केली, कौतुकाची. माझ्यासारख्याला हे सगळं आयुष्य मी शाहू महाराजांच्या कार्यासाठी आहे. मी आपणाला सांगू इच्छितो की आपण सगळ्या बोर्डिंगना शाहू महाराजांनी 22-23 बोर्डिंग स्थापन केली, लहान मोठी बोर्डिंग स्थापन केली. आपल्यापैकी किती लोकांना माहित आहे की विद्यार्थ्यांच्यासाठी उच्च शिक्षणासाठी खेडेगावातल्या गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिकू शकत नाहीत शहरामध्ये, जातीपातीचे निर्बंध आहेत. म्हणून शाहू महाराजांनी प्रत्येक जातीचं बोर्डिंग स्थापन केलं. का? त्या त्या जातीच्या मुलांच्या आईवडिलांना असं वाटायचं की अमुक एका जातीचा स्पर्श झाला तर आपण वाच, त्यापेक्षा शिक्षणच नको. तेव्हा मधला मार्ग शाहू महाराजांनी काढला की तुमच्या प्रत्येक जातीसाठी एक बोर्डिंग. ही काय कायमस्वरूपी योजना नव्हती. शेवटी सर्वांचं मिळून एक बोर्डिंग असायला पाहिजे, पण तिथपर्यंत काय आपण गेलेलो नाही आहे. मी आपणाला सांगू इच्छितो की पहिलं एक व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग आहे. हे मराठा हे नाव हे फार समावेशक आहे, लक्षात. इथं मराठा होतेच, पण त्याच्याबरोबर मुसलमान होते, ज्याला आज आपण OBC म्हणतो ते OBC समाजातली मुलं होती. ते केवळ मराठा नव्हती, इतर जातीची बोर्डिंग झाली तिथं त्या त्या जातीची मुलं. मराठ्यांची 2 बोर्डिंग, एक व्हिक्टोरिया बोर्डिंग, तर त्याला बऱ्यापैकी म्हणजे देशमुख, पाटील, सरंजामदार यांच्या मुलांची, आणि दुसरं गरीब मुलांच्यासाठी ते आहे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग. त्याची सुरुवात कशी झाली तर त्याचा मोठा इतिहास आहे. बापूराव शिंदे नावाचे एक गृहस्थ पुण्यामध्ये, हे प्रत्येक बोर्डिंगचा इतिहास आहे, ज्या ज्या बोर्डिंगला तुम्ही गेलात त्या बोर्डिंगचा इतिहास आहे. बापूराव शिंदे नावाचे एक असे सद्गृहस्थ मराठ्यांच्या मुलांना एकत्र करून त्यांना माधुकरी मागायला लावून एकत्र त्यांना आणून त्यांना शिकवत होते. श्रीपतराव शिंदे विजय मराठा, ते कोल्हापूरचे, त्यावेळेला पुण्यामध्ये होते. शाहू महाराजांना सांगितलं की महाराज, इथं बापूराव शिंदे नावाचे एक ग्रस्त आहेत आणि ते मराठ्यांची मुलं एकत्र करतायत आणि माधुकरी मागून शिकवतायत. शाहू महाराज म्हणाले, शक्य आहे काय, मराठ्यांची मुलं माधुकरी मागणारच नाही, बघा तरी. मग शाहू महाराज ते तिथं काय जे बोर्डिंग असेल एक 10-20 मुलांचं, तिथं गेले तर बघतायत तर ही मुलं एका बाजूला भाकरी, दुसऱ्या बाजूला कालवण, तिसऱ्या बाजूला भाजी आमटी वगैरे अशी हे करून तिथे जेवत होते. शाहू महाराज गेले तर त्यांच्या डोळ्यातून अशा अश्रूच्या धारा आणि म्हणाले, आता माझा समाज हा मागे राहणार नाही, माधुकरी मागून जो शिकतो तो समाज आता मागे राहणार नाही. आणि म्हणून कोल्हापुरात आल्यानंतर शाहू महाराजांनी गरिबांच्यासाठी बोर्डिंग काढलं. गरिबांच्यासाठी 7 एकर जमीन, 7 ही आता सध्या जे आहे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगची, ती त्यांना दिली. कोठी शाळा नावाची इमारत दिली. 100 एकर जमीन नूलला हिच्या माहेरी गडहिंग्लजला 100 एकर जमीन दिली. मठाची जमीन काय करायची म्हणाली, मराठ्यांचा मठ महाराजांचं कसं आहे की मराठ्यांचा मठ आहे, त्यात ती 100 एकर जमीन दिली. त्या मठाला काय करायचं, तो देतो म्हणतो, तो काय पाहिजे ते, पण जमीन दिली, त्या जमिनीचं उत्पन्न लावून दिलं. त्या बोर्डिंगमध्ये कोणाची मुलं होती हो? गरीब शेतकऱ्याची मुलं. दुसरं म्हणजे दलितांची मुलं होती. आणि त्याच बोर्डिंगमध्ये मी शिकलोय, त्या बोर्डिंगची भाकरी खाल्ली, त्या बोर्डिंगची आमटी, भाकरी, भाजी खाऊन हा माझा पिंड तयार झालेला आहे. ते शाहू महाराज म्हणजे आमच्या रक्तात आहेत, लक्षात घ्या. शाहू महाराज आम्ही म्हणतो, मी 58ला आलो, शाहू महाराज तुम्हाला माहित आहे 22ला गेले. शाहू महाराज हयात नव्हते, पण आम्ही हयात होते असं मानतो का? शाहू महाराज विचारानं, शाहू महाराज कृतीनं, शाहू महाराज कृतीनं हयात होते. कृती कोणती? 22 बोर्डिंग. एक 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 पैलू शाहू महाराजांच्या, ही काही मी सगळा इतिहास सांगत बसत नाही, शाहू महाराजांच्या जीवनाचा एक पैलू शिक्षण, आणि शिक्षणातला सुद्धा एक भाग फक्त मी तुम्हाला सांगतो. मोफत शिक्षण केलं वगैरे हा विषय वेगळाच आहे. त्या बोर्डिंगचा मी विद्यार्थी आहे. माझ्यासारखे हजारो विद्यार्थी या शाहू महाराजांच्या नगरीतून, या वसतिगृहातून शिकून गेले. हजारो हजारो, ज्यांनी हा आधुनिक महाराष्ट्र घडवला. आणि म्हणून आपण शाहू महाराजांना आधुनिक महाराष्ट्राचे जनक मानतो, शिल्पकार मानतो. अनेक शिल्पकार आहेत, त्याच्यापैकी महाराज एक आमचे शिल्पकार आहेत. अहो, महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी शाळा काढल्या. त्या एका शाळेचा मी विद्यार्थी आहे. म्हणजे तिथं मी कर्मवीर भाऊराव पाटलांचा विद्यार्थी, इथं मी शाहू महाराजांचा विद्यार्थी, असा संगम माझ्या रक्तामध्ये झालेला आहे. तेव्हा आज मी उभा आहे या ठिकाणी, तुम्ही मला सन्मानानं बोलवलं, ही शाहू महाराजांची कृपा आहे, लक्षात, शाहू महाराजांची कृपा आहे. आणि मला फार बरं वाटलं की एवढी सगळी तरुण पोरं शाहू महाराजांच्या विषयी काहीतरी करावं, आपण एकत्र यावं असं वाटतंय. हे तसंच टिकवा, हे वाढवा. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक सद्भावना यात्रा काढा. आणि अगोदर अगोदर सर्वे करा की प्रत्येक बोर्डिंगमध्ये किती विद्यार्थी आहेत. काही बोर्डिंगमध्ये विद्यार्थीच नाहीत, कमर्शियल ॲक्टिव्हिटीज फक्त चालू आहे. बरोबर आहे. त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे की शाहू महाराजांनी तुम्हाला हे दिले ना, हे विद्यार्थ्यासाठी दिलाय. तुमची दुकानं बंद करू नका, परंतु थोडी जागा ठेवा ना मुलांच्यासाठी. एक 10 मुलं का असेना, परंतु त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करा, शिक्षणाची व्यवस्था करा. भले तुम्ही फक्त राहायला द्या, हे नाही तर काय होईल, आता आपण सगळे एकत्र आलो, हा शाहू महाराज की जय, अमुक जय, प्रत्यक्ष काय कार्य थोडंसं करायला पाहिजे. आणि त्यांना अगदी नमस्कार करून आम्ही शाहू महाराजांच्या वतीनं तुम्हाला नमस्कार करतो. शाहू महाराजांचं हे आहे ना, तर महाराजांना स्मरून एक 10 मुलांची तुम्ही सोय करा, 10 मुलांची, जसं त्या बोर्डिंगची ताकद असेल त्याप्रमाणे, काही 50 करा, पण बंद पडलेली ॲक्टिव्हिटी सुरू करा. वाईट वाटतं की बरीचशीच ते बंद पडली, बरीचशीच ते कार्यालय, मी त्याच्या विरोधात नाही आहे, कारण बोर्डिंगला उत्पन्न पाहिजे, परंतु त्याच्या मोबदल्यात आपण काहीतरी करायला पाहिजे ना. त्याच्या समाजाच्या महापुरुषांची जयंती, हा हा तर ते करू देत, आम्हाला काय म्हणायचं नाही आहे. आता त्यांच्या सेना न्हावी असेल किंवा आणखीन काय गोरा कुंभार असेल किंवा आणखीन काय, त्यांच्या त्यांच्या समाज पुरुषांची संत पुरुषांची करू देत, पण त्याबरोबर शाहू महाराजांची करा आणि शाहू महाराजांची कृतीने करा, कृतीने करा. एक 10 10 10 10 मुलं का असेना शिकवा, तुमच्या समाजाची शिकवा, तुमच्याच समाजाची शिकवा, पण शिकवा. म्हणजे काय होईल, शाहूंचं कार्य आपण पुढे नेलं असा त्याचा अर्थ होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, की आम्हाला शाहू महाराज काय, फुले काय, आमच्या लहानपणी डॉक्टर आंबेडकर हयात होते. डॉक्टर आंबेडकर त्याशी फारसं वाचायला मिळालं नाही आम्हाला. इथं कोल्हापुरात आल्यानंतर आम्हाला शाहू महाराज समजले. तुम्ही फार सुदैवी आहात की लहानपणीच तुम्हाला शाहू महाराज वाचायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. आम्हाला असं मिळालं नाही, लक्षात घ्या.
म्हणजे अगदी आता ज्यांचा चित्र डोळ्यासमोर आहे, पानसरे साहेब, त्यांना सुद्धा शाहू महाराज इथं आल्यावर कळाले. लक्षात घ्या, तर आमच्या पिढीला शाहू महाराज काय, फुले काय किंवा डॉक्टर आंबेडकर काय फार उशिरा समजले. तुमच्या सुदैवानं फार लवकर तुम्हाला हे आले. तर एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या थोर पुरुषांची चरित्र वाचा, चरित्र वाचा, ते तुमच्यावर चांगला संस्कार करतील. आज तुम्ही आलात, मावळा संघटनेचा संस्कार आहे तुमच्यावर. हा संस्कार दीर्घकालीन टिकणारा संस्कार आहे. हा काय असा तकलुपी नाही आहे. तुम्ही या मुलांना, तरुण पोरांना एकत्र आणलं, हीच मोठी माझ्या दृष्टीनं गोष्ट होते असं मला वाटतं. तेव्हा माझा तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद आहे. माझी तब्येत तशी फारशी बरी नसताना सुद्धा मी आलो. म्हटलं हे माझं काम आहे, शाहू महाराजांचं काम आहे, म्हणजे माझं काम आहे. आपण आता ही मंडळी सुद्धा काय मला सांगायची, हे सगळं जीवन अर्पण केले या दोघा शाहिरांनी. तर ते तुम्ही मंडळी सुद्धा हे काम चांगलं करतायत. फक्त मी सांगितल्या पद्धतीनं काही ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वे करा आणि बघा, तुम्ही त्यांना विनंती करा की बाबा असा असा आमचं एक रेझोल्युशन तुम्ही पास करा या ह्याच्यामध्ये की प्रत्येक बोर्डिंगनं एक 5-10 5-10 विद्यार्थी का होईना त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय करावी, ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी, बरं का. असा ठराव आपण एकमतानं मंजूर करावा, सगळ्यांनी हात वर करा असं. नाही येऊ देत ना, वर्तमानपत्रात येऊ देत, म्हणजे लोकांना कळेल ना. नाही तर आम्ही एक्झॅक्टली काय केलं, नुसती मोठी मिरवणूक काढली, पण प्रत्यक्षात काहीतरी आपण कॉन्क्रीट, आपण विनंती करूया, लक्षात घ्या, आपली विनंती असेल त्यांना. तेव्हा आपण सर्वांनी मला या ठिकाणी प्रेमानं बोलवलं. चार शब्द शाहू महाराजांच्या समाधीचंही दर्शन झालं, आपण सर्वांना मला भेटता आलं. तेव्हा वाचन करा, वाचन फार हे म्हणाले त्याप्रमाणे बहुजन समाज वाचत नाही हो, वाचन नाही काय आता त्याबद्दल तो विषय मोठाच विषय आहे. काय ह्याचं कारण असं आहे की आपण एक प्रकारे सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेले लोक आहोत. हे मागासले पण जावं म्हणून शाहू महाराजांनी प्रयत्न केला, दलितांचं मागासले पण जावं म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी प्रयत्न केला. काय मंत्र दिला? शिका. तुम्हाला मंत्र तुम्ही डॉक्टर आंबेडकरांचा सुद्धा तुम्हाला सुद्धा आहे ना, शिका म्हणून. संघटित व्हा आणि संघटन करा. मी फक्त तो दलितांना आहे असं समजत नाही, तो सर्व मागासवर्गीयांना आहे, तुम्ही सर्व अध्ययन समाजाला तो संदेश आहे असं मानतो. आणि फुले शाहू आंबेडकर यांचे स्मरण करून आपण आपल्या कामाला वर्षभर काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी तुम्ही करताय असं मला कळालं, चांगली गोष्ट आहे आणि ती करत चला. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझं हे छोटंसं भाषण
राजर्षी शाहू महाराज की जय.